मुंबई हे क्रिकेटचं माहेरघर आहे आपल्या भारताचं. म्हणजे जसं लॉर्ड्स आहे इंग्लंडमध्ये, तसं तर मुंबईचं नाव खूप मोठं. मयेकर हे माझे सिनियर आहेत आणि आपल्या कोकणातलेच आहेत, हिंदळे गावचे. रणजी ट्रॉफी प्लेयरलासुद्धा 30,000 रुपये पर दिवसाला मिळतात. म्हणजे जर त्यावेळी आदर्श खेळाडू असतील तर जयंत गवंडे एक होते, आमरोज अल्मेडा होता, महेश कांदळगावकर, इरफान शेख, नंतर तुम्ही म्हणाल ह्याचे सावंतवाडीचे महेश देऊलकर. आता ह्या प्रकारे माझं हे काम एक खेळाचं आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम जो खेळाडू असतो तो बनवण्याचं काम हे माझं चालू सांगतो आहे मी विशेषतः संदेश की आता आपल्या जुन्या ज्या हेवेदावे असतील, काही टीम असतात, खेळायचो आम्ही त्यावेळी, तू मला खेळवलं, मी नाही तुला खेळवलं, असं मग किंवा तू कॅप्टन झालास, माझी संधी होती, वर कसं आणता येईल याबाबत आपल्या सगळ्यांकडनं माझी फार अपेक्षा आहे.
नमस्कार. आज आता आपल्यासोबत स्पीड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिरीष कदम आहेत. डॉक्टर शिरीष कदम यांचा जीवनपट आणि डॉक्टर शिरीष कदम यांचा क्रिकेटशी नातं, सामाजिक सेवेशी नातं या सर्वांबद्दल आपण आज गप्पा मारणार आहोत. डॉक्टर शिरीष, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
मला प्रथम तुम्हाला विचारावंसं वाटेल की तुमचं बालपण हे कुठे आणि कसं गेलं?
माझं बालपण हे मुख्यतः मालवणमध्ये गेले. मी टोपीवाला हायस्कूलचा विद्यार्थी आहे आणि 12वीपर्यंत माझं शिक्षण हे मालवणमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर मी MBBSला ॲडमिशन मिळालं मला, म्हणजे क्रिकेट खेळाव्यतिरिक्त म्हणजे त्याच्यानंतर 90% मार्क्स मला मिळाले आणि मी ग्रँड मेडिकल कॉलेजला मला ॲडमिशन मिळालं आणि तिथेच MBBS आणि मग पुढचा रेडिओलॉजीचा प्रवास तिथेच झाला.
डॉक्टर, तुम्ही जेव्हा तुमचं नाव येतं तेव्हा नो लॉस ग्लॅमर असं म्हणलं जातं. त्या नो लॉस ग्लॅमरचं वैशिष्ट्य मी इथे मुद्दाम सांगेन की जेव्हा ती एक जी स्पर्धा झालेली आणि त्या स्पर्धेमधून वेर्णेकर चषक जो झालेला होता, त्या स्पर्धेमधून तुम्ही असे चमकलेला होतात की आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील क्रीडारसिक, मालवणमधले क्रीडारसिक किंवा क्रिकेट रसिक ही त्याची आठवण काढतात. त्या स्पर्धेबद्दल तुम्ही जरूर सांगावं.
ही स्पर्धा साधारणपणे 88, 87, 88च्या वेळची आहे, वेंगुर्ल्यामध्ये झालेली आणि ही सिंधुदुर्गातली सर्वात मोठी स्पर्धा, पहिली स्पर्धा, ज्याचं बक्षीस त्यावेळी 5,000 रुपये होतं आणि 5,000 म्हणजे जवळजवळ आता 37 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. आणि त्यावेळी मी फक्त 16 वर्षाचा होतो आणि फायनलमध्ये गोव्याची टीम होती आणि गोव्याच्या टीममध्ये बरेचसे रणजी प्लेयर्स होते, परेश बर्डे, बालकृष्ण मिस्किन वगैरे. आणि त्यांना मी सलामीर होतो. प्लेबॉईज टीम आणि मागे गणेश अशी आमची ती कंबाईन टीम गेलेली त्यावेळी. ॲडव्होकेट शशी पै, नितीन वाळके वगैरे बरेचसे, बबन रेडकर वगैरे असे दिग्गज त्या टीमसोबत होते. आणि त्यावेळी फायनलमध्ये किरण बांदेकर आणि मी या दोघांनी नो लॉस चेस केलं होतं. आणि त्यावेळी बऱ्या प्रेक्षकांनी खूप आम्हाला उचलून घेतलं होतं. आणि वेंगुर्ले शहरातून आमची ॲम्बॅसेडर गाडीवरून आमच्या टीमची आणि सगळ्यांचीच अशी म्हणजे मिरवणूक काढली गेली होती. आणि ती पहिली सुरुवात आहे मालवणच्या टेनिस क्रिकेटच्या वैभवाची.
डॉक्टर, तो काळ BRI किंवा MRI चेंडूचा, पांढऱ्या चेंडूचा काळ, त्यानंतरचा तुमचं लेदर बॉल क्रिकेटकडे, म्हणजे जेव्हा तुम्ही मालवणमधून गेलात त्यानंतर लेदर बॉल क्रिकेटकडे तुम्ही अतिशय गंभीरपणे वळलात किंवा ऑटोमॅटिकली झालं असेल, मग तेव्हा ग्रँड मेडिकल कॉलेज किंवा तो जो काळ आहे किंवा तिथेसुद्धा तुमचं जे छाप पाडलेली होती की डॉक्टर्स काय खेळणार, असा एक सगळ्यांचा एक हे असतो की जेव्हा विद्यापीठ स्तरावर म्हणूया की डॉक्टर्सची टीम आहे, एक नॉमिनल टीम दिलेली असते दरवेळी, पण ती पुढच्या फेऱ्यांमध्ये जाईल किंवा अशी चमकदार कामगिरी करेल असं कोणाला सहसा वाटायचा तो काळ नव्हता. आज ते आपण बघू शकतो की आज ती झाली आहे परंपरा, आता रुजली आहे, ती संस्कृती म्हणून रुजली आहे. तर त्यावेळी ती सुरुवात होती, मग त्याबद्दल तुम्ही सांगावं.
मालवणमध्ये मी 12वीनंतर इथून मालवण सोडल्यानंतर लेदर बॉल क्रिकेटचा मी मुंबईला खेळायला लागलो. कारण मालवणमध्ये टेनिसचीच परंपरा जास्त होती. थोड्याफार मॅचेस खेळलो मी मालवणमध्ये लेदरच्या. आणि जेव्हा मी ग्रँड मेडिकल कॉलेज जॉईन केलं, त्याच्यानंतर मी दुसऱ्या वर्षाला असताना आम्ही मुंबई विद्यापीठाचे जे ओपन टुर्नामेंट्स आहेत, म्हणजे ज्याच्यात मोठमोठे कॉलेज पार्टिसिपेट करतात, झुनझुनवाला आहे, रुईया आहे, रुपारेल आहे, तर त्या सिद्धार्थ कॉलेज आहे, मिठीबाई आहे, त्या अशा कॉलेजेसच्या त्या दिग्गज कॉलेजांच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्वार्टर फायनलपर्यंत पोचलेलो. आणि त्या टीमचा मी ओपनिंग बॅट्समन होतो. म्हणजे आमचा त्यावेळी कॉम्बिनेशन असं डॉक्टरांचं 11च्या 11 किंवा 15 प्लेयर असे खूप चांगले होते. आणि त्यावेळी आम्ही त्या मुंबई विद्यापीठाची जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये एक असं डॉक्टरांचं वलय निर्माण केलं होतं त्यावेळच्या त्या टीमने आमच्या, आणि त्याचा दरारा अजूनही कायम आहे. विशेषतः डॉक्टरांचं जे प्रोफेशन आहे त्यानुसार त्यांना काही क्रिकेटचं किंवा इतर कुठल्या गोष्टीचं नॉलेज असेल असं संपूर्ण समाजात तसं काय वाटतच नाही. म्हणजे फक्त त्यांना मेडिकल प्रोफेशनचंच खूप असं डिटेल नॉलेज असेल एवढंच लोकांना वाटत असतं. त्यामुळे आमच्या टीमला तसं तेव्हापासून ते डॉक्टरांच्या टीमला तसं काही एवढं घाबरून वगैरे किंवा हे नाही खेळायचे नाहीत. पण त्या टीमने आमचा जो इतिहास घडवला तो ग्रँड मेडिकल कॉलेजच्या 180 वर्षाच्या इतिहासात आम्ही शेवटच्या 16 टीममध्ये म्हणजे जवळजवळ 150-200 टीम खेळतात मुंबई विद्यापीठाच्या. आणि मुंबई हे क्रिकेटचं माहेरघर आहे आपल्या भारताचं, म्हणजे जसं लॉर्ड्स आहे, इंग्लंडमध्ये. तसं तर मुंबईचं नाव खूप मोठं आहे, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. पण त्यावेळी लेदर क्रिकेट मध्ये जो आम्ही तो पराक्रम घडवला आणि त्या टीमचा मी सदस्य होतो. आणि ते पुढे मग लेदर क्रिकेट आमचं MD झाल्यानंतर त्याच्यानंतरसुद्धा ते पुढे कंटिन्यू झालं. म्हणजे ओपनच्या मुंबईच्या ज्या टीम आहेत डॉक्टरांच्या, त्या अशा त्या 16 टीम आहेत. म्हणजे कांदिवली, बोरिवली किंवा भांडूप, मुलुंड, अंधेरी अशा 16 टीम आहेत आणि त्यांच्या 3 टुर्नामेंट चालतात. आणि 20-20च्या 2 आणि 40च्या 1 टुर्नामेंट. आणि त्या टुर्नामेंटमध्ये पण माझी खूप चांगली चमकदार कामगिरी झालेली आहे. आणि राजेश मयेकर हे माझे सिनियर आहेत आणि आपल्या कोकणातलेच आहेत, हिंदळे गावचे, मूळ त्यांचं गाव. आणि त्यांना पण इकडचं क्रिकेटचं बॅकग्राऊंड मला माझं माहीत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या कर्णधारपदाखाली आम्ही फार मोठा इतिहास घडवला. म्हणजे आता डॉक्टरांना तसं लाईटली घेत नाहीत कुठचे संघ सध्या मुंबईमध्ये तरी. आता आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही इतर ओपन टुर्नामेंट पण खेळलो. म्हणजे जेव्हा मी पासआउट झालो, MD post graduation झालं, त्याच्यानंतर पण माझी जवळजवळ 15-20 वर्ष लेदर बॉल क्रिकेट मुंबईतल्या जवळजवळ सगळ्याच ग्राउंडवर मी खेळलेलो आहे. शिवाजी पार्कपासून माटुंगा जिमखाना आणि न्यू बॉम्बेपासून बऱ्याचशा ठिकाणी, ठाण्याच्या दादोजी कोंडदेव, ते सगळीकडे मी लेदर बॉलचं क्रिकेट मी गेली 15-20 वर्ष माझं कंटिन्यूच होतं.
डॉक्टर, यानंतर म्हणजे 95-96 नंतर तुम्ही तुमच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या म्हणूया किंवा आपण प्रोफेशनकडे वळलेला होतात. त्यानंतर आता तुम्ही तुमच्या डोळ्यापुढे म्हणजे आता जी मालवणमध्ये 14 वर्षाखालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, 16 वर्षाखालील जी लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आहे, त्या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून त्या क्रिकेट स्पर्धेच्या जेव्हा आपण उद्घाटन कार्यक्रमाला तुम्ही संबोधित करताना जे सांगितलेलं होतं की कोकणची रणजी टीम, मग ह्याविषयी आता जी कोकणची रणजी टीम याविषयीची जी तुमची संकल्पना आहे की त्यासाठी काय केलं पाहिजे याच्याविषयीची जी संकल्पना आहे, म्हणजे जो आत्ता तुमचं मुख्य टार्गेट आहे तुमच्या मनामध्ये, ते टार्गेट जरूर प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
कोकणची रणजी ट्रॉफी टीम बनावी अशी इच्छा, म्हणजे असा प्रयत्न पण झालेला आहे. मला वाटतं त्यावेळी माधव गडकरी लोकसत्ताचे संपादक असताना त्यांनी या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतला होता. आणि संदीप पाटील जे आपले आंतरराष्ट्रीय क्रिकेटर आहेत त्यांचं पण त्याच्यामध्ये रुची दाखवलेली त्यांनी. आणि त्याच्यानंतर मला वाटतं राजापूरला कोकण क्रिकेट परिषदेची स्थापना झाल्याच्या वेळी त्या राजापूरला एक टुर्नामेंट पण झालेली होती त्या दृष्टीने. पण पुढे काही म्हणजे त्याचं पेपरमध्ये कटिंग्स पण आहेत, ते वाचलेले आहेत मी. पण पुढे म्हणजे ही माझी मूळ संकल्पना नाही आहे, पण तीच मध्ये ती संकल्पना गायब झाली आणि आता ते परत रुजवायचं काम असं माझ्या डोक्यात आलेलं आहे. आणि त्याला मूळ कारण असं आहे की आपल्याकडे टॅलेंट खूप आहे. म्हणजे आता जर तुम्ही बघायला गेलात तर पांडुरंग साळगावकर आपले देवबागचे होते. सर्वात फास्ट बॉलर, म्हणजे जवळजवळ 74-75 सालची गोष्ट आहे. म्हणजे माझा जन्माची, मी त्यावेळी फार छोटा होतो, म्हणजे शाळेतच होतो. तर पांडुरंग साळगावकर महाराष्ट्राकडून खेळायचे. त्यानंतर सुनील गावस्करसुद्धा आपले वेंगुर्ल्याचेच आहेत, पण ते मुंबईला असल्यामुळे त्यांना तिकडून स्कोप मिळाला. कारण मग इकडे आपल्याकडे काही लेदर बॉलचं काही नव्हतंच आणि लेदर बॉल जे पण काही शिल्लक होतं ते ह्याच्यावरती होतं, मॅटिंग विकेटवर खेळायचो. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट किंवा जे खेळतो आपण नॅशनल क्रिकेट, ते सगळं टर्फ विकेटवर चालतं, म्हणजे जी ग्रासची विकेट असते. आणि मॅटिंग विकेटला तेवढं काही म्हणजे मॅटिंग विकेटवर खेळून इथले जे खेळाडू आहेत ते जेव्हा आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट खेळायला जायचे मुंबईला, त्यावेळी मग त्यांना तो बॉल स्किड होतो, तो स्किड बॉल आणि इथला बाउन्स मॅटिंगवरचा ह्याचा ते अंदाज यायचा नाही. आणि त्यामुळे टॅलेंट असूनसुद्धा प्रॅक्टिसला तसं टर्फ न मिळाल्यामुळे त्यावेळी एवढी काही चमकदार कामगिरी इथले कॉलेजेस करायचे नाहीत, पूर्ण सिंधुदुर्ग म्हणा किंवा रत्नागिरी म्हणा. तर त्या दृष्टीने मी थोडासा नशीबवान ठरलो की मला तिकडे नंतर टर्फवर खेळायला मिळालं. आणि आता या ठिकाणी जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कोकण विभागामध्ये टर्फच्या खेळपट्ट्या वाढत आहेत आणि मालवणमध्ये विशेषतः जयंत गौंडेंनी खूप काम केलेलं आहे या विकेटसाठी. म्हणजे 2005 साली त्यांनी, आणि टोपीवाला हायस्कूलचे पण धन्यवाद, त्यांनी ते बोर्डिंग ग्राउंड अवेलेबल करून दिलं. आणि फार चांगली रत्नागिरी सिंधुदुर्गमधली एक चांगल्या प्रकारची खेळपट्टी आणि आउटफिल्ड असलेलं मैदान जे आहे ते आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. आणि ते जेव्हा मी बघितलं आणि जयंत गौंडेंना जेव्हा भेटलो मी, त्यावेळी आमची मग मी बघितलं की जयंत गौंडेंचं काम खूप चांगलं आहे आणि त्यांची तळमळ बघितली या क्रिकेटबद्दलची. आणि मग मला असं वाटलं की माझे जुने दिवसही आठवलं, अरे मी जर त्यावेळी मला किंवा माझा भाऊ पण खेळायचा, पप्पू सुहास कदम प्लेबॉईजचा कर्णधार पण होता उमेश मांजरेकर नंतर, तर अशा लोकांना जर संधी मिळाली असती तर नक्कीच हे लोक नॅशनल लेवल किंवा इंटरनॅशनल लेवलला पण पोचले असते. आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपल्या विभागावरती कोकण विभागाचं आता काहीतरी क्रिकेटचं लेदर बॉलचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे, जे मध्ये बंद होतं टर्फ विकेटचं वगैरे, किंवा रणजी ट्रॉफी टीमपर्यंत तरी आपण पोचलो पाहिजे. तर त्या दृष्टीने काम चालू आहे. आणि मुख्य याचा उद्देश असा आहे की आत्ता लोक क्रिकेटकडे गांभीर्याने बघतायत, म्हणजे विशेषतः सर्वच खेळांकडे. जेव्हा आता ऑलिम्पिकमध्ये वगैरे एशियाडमध्ये आपले जेव्हा सुवर्णपदकं वाढतात, आता व्यवसाय म्हणून किंवा एक करिअर म्हणून पालक पण बघायला लागले आहेत. आणि विशेषतः हा बदल सचिन तेंडुलकर नंतर 1990 नंतर मोठा बदल घडलेला आहे. त्यामुळे इथल्या खेळाडूंना संधी निर्माण करून देणं म्हणजे तो एक त्यांचा रोजगार पण होऊ शकतो. आणि आता सौरभ गांगुली जेव्हा अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी बऱ्याच आर्थिक पुनर्रचना केल्या आहेत क्रिकेटमध्ये. आणि आता रणजी ट्रॉफी प्लेयरलासुद्धा 30,000 रुपये पर दिवसाला मिळतात. म्हणजे जर 5 दिवसाची मॅच असेल तर 1.5 लाख रुपये त्याला मिळतात. त्याच्यानंतर पेन्शन पण मिळते आणि इतर पण भत्ते मिळतात. आणि राहण्याची पण तेव्हा फार मामूली हॉटेल्समध्ये त्यांची सोय असायची रणजी ट्रॉफी लोकांची. आणि रेल्वे लाईनचा पण प्रवास जो असायचा तो पण असा क्लास वनच असेल असा नाही. तर ते सगळं सौरभ गांगुलींनी गेल्या ज्यावेळी आता ते अध्यक्ष झाले त्याच्यात हे केलं आहे. मग त्याच्या दृष्टीने म्हटलं आता पालक पण या गोष्टीकडे गांभीर्याने बघतील तर आपलं काम आणखी सोपं होऊन जाईल.
खूप छान समग्र माहिती सांगितली, कारण या विषयावर बोललं जातं पण त्या विषयाच्या मागची जी काय रचना आहे ती तुम्ही छान प्रकारे समजावून सांगितलीत. आता आपण जेव्हा समारोपाकडे येतो डॉक्टर, तेव्हा तुमच्या म्हणजे काही एक दोन प्रश्न तुम्हाला मी असे विचारेन की तुमच्यावर प्रभाव असलेले जे आपण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू सुनील गावस्कर असतील किंवा आणखीन असतील त्यावेळचे बघताना, पण तुमच्यासोबतचे किंवा तुमच्या अशा काही जणांची नावं तुम्हाला आठवत आहेत का?
हो, माझ्यासोबत फार म्हणजे माझ्याहीपेक्षा टॅलेंटेड असलेले खेळाडू होते त्यावेळी. म्हणजे माझी जी बॅटिंग आहे ती टेनिस क्रिकेटला उंच चौकार षटकार असं नाही, पण माझी टेक्निकली बॅटिंग होती. आणि टेनिसला लागतं की उंचावरून मारणारे ते खेळाडू आवडतात लोकांना. आणि टेनिस क्रिकेटचं कसं आहे की ते पहिले 16 ओव्हरच्या टुर्नामेंट होत्या, नंतर 12 झाल्या, मग 8 आल्या, मग 6 आल्या आणि मग त्याच्यामध्ये टेक्निकॅलिटी राहिली नाही. म्हणजे तो एक फक्त मजेचा भाग झाला, लोकांना रिझवण्याचा भाग झाला. पण मुळात आपलं जे भारताचं क्रिकेट आहे ते खूप 1932 साली भारताने पहिली टेस्ट खेळली आहे. त्याच्यानंतर फार टेक्निकली साऊंड असे प्लेयर बनवले ते आत्तापर्यंत त्याच्या चेतेश्वर पुजारा किंवा म्हणा किंवा शुभमन गिल म्हणा, इथपर्यंत गावस्करांपासून. आणि खरं लेदर बॉल क्रिकेट हे टेक्निकली साऊंड आहे. आणि टेक्निकली साऊंड म्हणजे जर त्यावेळी आदर्श खेळाडू असतील तर जयंत गवंडे एक होते, आमरोज अल्मेडा होता, महेश कांदळगावकर, इरफान शेख, नंतर तुम्ही म्हणाला ह्याचे सावंतवाडीचे महेश देऊलकर आणि इतर बरेच बाबा खान वगैरे हे सगळे चांगले खेळाडू होते आणि त्यांच्याबरोबर मी खेळलेलो आहे बरेच. त्यामुळे बॅट्समन म्हणून तसा आंतरराष्ट्रीय स्तरावर माझा जो आदर्श खेळाडू आहे तो मोहम्मद अझरुद्दीन आहे. आपण इथले जे माझे लोकल हिरोज होते, कारण आपण बघत बघत शिकत असतो. आणि त्यात अशा प्रकारे विक्रम मोरे सुद्धा लहानपणी आम्ही बघत, पप्पू परबची पण टेक्निकली साऊंड बॅटिंग होती. आणि असे बऱ्याच खेळाडूंच्या संपर्कात राहून आणि हे सर्व जी पिढी होती ना ही तशी काय म्हणायचं हे दिलदार खेळाडू होते. म्हणजे असं त्यावेळी भांडणं वगैरे असलं काय प्रकार नसे, म्हणजे खिलाडू वृत्तीचे खेळाडू होते. आणि विशेषतः ते खरा जो खेळाडू असतो तो दुसऱ्याला पण मदत करत असतो. त्यात आम्ही याच्यातनं बऱ्याच गोष्टी शिकलो या खेळाडूंकडून. आणि तसा हा प्रवास मग पुढे होत गेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक खेळाडू दुसऱ्या खेळाडूला घडवतो. मग तो बघून ऑब्झर्वेशन करून करत असेल किंवा मग संस्काराच्या माध्यमातून असेल. आणि विशेषतः खेळाडू हे चारित्र्याने पण चांगले असतात, त्यामुळे खेळाचा प्रचार करणं खूप आवश्यक आहे. कारण खेळाडू विशेषतः जनरली तो इतर गोष्टींमध्ये रस घेत नाही. फोकस आपला जो असतो त्याचा तो फक्त खेळच असतो आणि त्याच्यातनं त्याचा फिटनेस पण आणि त्याची कामगिरी नाही तर मग खालावते इतर गोष्टींकडे तो गेल्यानंतर. त्यामुळे समाज जर हे राहायचं असेल, कसा व्यवस्थित राहायचा असेल आणि तर खेळ कुठचाही खेळ असू दे, मग क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, बॅडमिंटन असू दे आणि कुठचाही फुटबॉल असू दे, खेळ हा अविभाज्य भाग आणि किंवा संस्कृती असली पाहिजे आपल्या देशाची. आणि त्या दृष्टीने मी स्पीड फाउंडेशन ही संस्था काढलेली आहे आणि मी बरेच डॉक्टरांच्या टुर्नामेंट्स वगैरे घेतो. विशेषतः डॉक्टरांना खेळायला मिळत नाही आणि त्यांच्या वेळेनुसार ते ॲडजस्ट करावं लागतं, म्हणजे विशेषतः रविवारचीच सुट्टी असते. आणि त्याप्रकारे मग आम्ही बऱ्याच अशा टुर्नामेंट ऑर्गनाईज करत असतो. मी स्वतः सक्रिय महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशनचं जे टुर्नामेंट होतात, RPL म्हणतो आम्ही त्याला, रेडिओलॉजिस्ट प्रीमियर लीग, आणि ती आम्ही 2001 7-8 वर्षापूर्वी त्याचं उपविजेतेपद मिळवलं होतं माझ्या नेतृत्वाखाली. कल्याण डोंबिवली आणि बदलापूर झोनचा मी कॅप्टन कर्णधार होतो आणि त्यामुळे औरंगाबाद इथे झालेल्या त्या टुर्नामेंटमध्ये आम्ही फायनलला गेलो होतो, पण अटीतटीच्या फायनलमध्ये आम्ही दुर्दैवाने हरलो, पण उपविजेतेपद आम्ही मिळवलं आणि अजूनही मी त्या मुवमेंटमध्ये असतो RPLच्या. आता ह्या प्रकारे माझं हे काम एक खेळाचं आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम जो खेळाडू असतो तो बनवण्याचं काम हे माझं चालू असतो. आणि मुळात मुख्य म्हणजे काय असतं तर कुठचाही खेळ म्हटला की त्याच्यात थोडी आर्थिक नियोजन हा बाब फार महत्त्वाची असते. कारण अजूनही आपल्याकडे खेळाकडे पैशाच्या दृष्टीने बघितलं जात नाही, कारण पैसा ज्यावेळी येईल खेळामध्ये तेव्हा आणखी लोक त्याच्यामध्ये कनेक्ट होतील आणि आर्थिक बाजू जी आहे ती सक्षम झाली तर आपण जास्त स्पर्धा पण ऑर्गनाईज करू शकतो. आणि सध्या रणजी ट्रॉफी टीमचं मी जे बोलतो आहे त्याचा उद्देश एक रोजगार आपल्या इथल्या मुलांना पण मिळेल, कारण आमच्या पिढीच्या वेळचे बरेच मुलं हे टेनिस क्रिकेट खेळायचे आणि ज्यावेळी 30 वयानंतर ते क्रॉस झाले त्याच्यानंतर त्यांना म्हणजे कळायला लागलं की अरे ह्याच्यामध्ये आपल्याला काय करिअर घडलेलं नाही किंवा आता आपलं पुढचं प्रापंचिक मार्ग किंवा लग्न विग्न काय ते कसं होणार. पण बरेचसे खेळाडूंचे आई वडिलांचे वगैरे व्यवसाय होते, त्या व्यवसायाच्या नुसार कोणाचं भोजनालय होतं, कोणाचं लॉजिंग बोर्डिंग छोटंसं होतं आणि इतर काही व्यवसाय होते.
त्या मच्छीमारीचा व्यवसाय इथला किंवा आंबा फळ व्यापारी असे जे व्यवसाय आहेत त्याच्यानुसार काही इथले मग खेळाडू मुंबईला शिफ्ट झाले. हां, म्हणजे आमचेच नाही, सावंतवाडी, वेंगुर्ला वगैरे सगळ्या सिंधुदुर्गचंच बोलतो आहे मी, तर रत्नागिरी विभाग पण धरून मग ते त्याच्यावरती ते तरून गेलं, ते म्हणजे ते तारले गेले. हा झाला मागच्या पिढीचा भाग. पण आता कोकणामध्ये थोडा पैसा आलेला आहे पर्यटनाच्या माध्यमातून, त्यामुळे मुलांना पण सोयीसुविधा पालक पुरवू शकतात. राहता राहिला प्रश्न ग्राउंड्सचा, तर जिल्ह्यामध्ये ग्राउंड्स आहेत, बघितलेत मी. मी आता वेंगुर्ल्याचं पण ग्राउंड बघितलं आहे, राजापूरला आहे, लांजाला आहे, रत्नागिरीला आहे. आता फक्त कणकवली सोडलं थोडंफार, कणकवलीला पण आहे, देवगडला आहे. तर आता ती सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे इथल्या आमच्या माजी खेळाडूंनी, विशेषतः त्यांनी मेहनत घेतलेली आहे. पण ह्या मुमेंटला आता मला त्यांना जॉईन करावंसं वाटलं मला आणि गेली 4-5 वर्ष तर मी यावर सातत्याने काम करत आहे. आणि बेसिकली आर्थिक नियोजनाचं जे आहे त्याच्या जे हे आहेत ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगत नाहीत, पण आमच्या ते पडद्यामागे ते आर्थिक नियोजन कसा पैसा आणायचा इकडे त्याच्याबद्दलच्या जे आमच्या चर्चा आजच झालेल्या कार्यक्रमामध्ये काही सिनियर खेळाडूंमधून अनिल हळदिवे साहेब वगैरे आहेत त्यांच्यासोबत ह्या झालेल्या आहेत चर्चा. आणि म्हणजे आणि एक महत्त्वाचा खेळाडू राहिला ज्याने मालवण क्रिकेटला किंवा सिंधुदुर्ग क्रिकेटला एक वेगळ्या लेवलला नेऊन ठेवले, तो म्हणजे उमेश मांजरेकर. उमेश मांजरेकरबद्दल बोलल्याशिवाय या क्रिकेटची चर्चा संपू शकत नाही. हां, आणि तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही त्यांच्यासोबत खेळलेले आहात. तर उमेशने काय केलं आहे, तर मुंबईच्या खेळाडू उमेशला खूप मान द्यायचे आणि उमेशच्या बॉलिंगचं एका हाती मॅच फिरवण्याची ताकद उमेशकडे होती. आणि त्याच्यामुळे काय झालं की आमचं टेनिसचं क्रिकेटचं नाव जे आहे ते राज्य पातळीवर आणि पुढे पण हे केलं. म्हणजे राज कपूर ट्रॉफी खेळलेला या जिल्ह्यातला एकमेव खेळाडू म्हणजे मिथुन चक्रवर्ती आणि ते बाबा रॉड्रिक्स वगैरे भरवायचे चेंबूरला. आणि त्यावेळी म्हणजे 30-40 वर्षापूर्वी त्याची किंमत 1-2 लाख रुपये ट्रॉफीची असायची. म्हणजे किती असेल व्हॅल्यू विचार कर. तर बेळगावच्या टीममधून उमेश जायचा आणि त्याला खास बोलवलं जायचं तिथल्या खेळाडूंकडून. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये टॅलेंट आहे, संपूर्ण कोकण विभागामध्ये आहे. जर कोकण विभाग आपण जर कन्सिडर केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी अगोदर एकच भाग होता, फक्त ती मध्ये रेषा टाकली गेली आणि तो फक्त ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला विभाजन झालेलं आहे. पण मुळात ते सगळे आपले एकच आहे. नंतर रायगड आणि पुढे गेलात तर ठाणे. आणि ठाण्याचा म्हणजे पालघरमध्ये, पालघर हा जिल्हा ग्रामीण जिल्हा आहे तसा बघितला, आणि ठाणे म्युन्सिपाल्टीचा एरिया आपण सोडून देऊ. तर याच्यामध्ये कसं आहे की हे 3 जिल्हे आहेत, या तिघांचं मी जेव्हा लोकसंख्येचा अभ्यास केला तेव्हा जवळजवळ ती 75 लाख भरते.
हां, आणि आपल्या गोव्याची लोकसंख्या 15 लाख आहे, पण गोव्याला राज्याचा दर्जा असल्यामुळे त्यांची रणजी ट्रॉफी टीम बनते. तर महाराष्ट्रामध्ये 3 रणजी ट्रॉफी टीम आहेत. त्या चौथी व्हायला पण काही हरकत नाही, कारण आमच्याकडे तेवढं टॅलेंट आहे, आमच्याकडे तेवढा पूल 200 खेळाडूंचा बनवावा लागेल. आणि त्याच्याच दृष्टीने 14 वर्षाखालील, 16 वर्षाखालील असे टुर्नामेंटवर आम्ही फोकस करतो आहे, ज्यामुळे तो पूल वाढेल आणि तो पूल वाढला की आपोआपच आपल्या खेळाडूंमध्ये कॉन्फिडन्स पण येईल आणि ते मुंबई वगैरे सारख्या किंवा विदर्भ, पंजाब काय जे काय टीम आहेत रणजी ट्रॉफीमध्ये पण ते चांगली कामगिरी करतील याचा मला नक्कीच हे आहे, कॉन्फिडन्स आहे.
खूप छान डॉक्टर. ह्या तुम्ही सगळं हे सांगितलं, तर डॉक्टरनी जेव्हा सांगितलं की काही चर्चा घडत आहेत आणि काही गोपनीय ठेवणं पण आवश्यक आहे, कारण त्याच्यावर एक्झिक्युशन चालू असतं. ते एक्झिक्युशन जेव्हा त्या मूर्त स्वरूपात येतील तेव्हा जरूर आम्हाला तुम्ही कळवावं, सांगावं. तुमच्या ही मुलाखत हा भाग काही असा एका ह्याच्यात संपणारा नाही आहे, या आणखीन खूप गोष्टी आहेत की डॉक्टर जेव्हा आता जाता जाता डॉक्टर तुम्ही आता याच्या खूप पैलू तुम्ही आता कव्हर केलेले आहेत, सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही तुमची सामाजिक चॅरिटी सांगितलेली आहे, तुम्ही आरोग्याविषयी लोकांच्या सांगितलेलं आहे कसं जपलं पाहिजे युवावस्थेपासून, आणि सोबतच तुम्ही महत्त्वाचा एक संदेश दिलेला आहे की लेदर क्रिकेटमध्ये लेदर क्रिकेट खेळाडूंसोबतच आणखीन जी बाकीच्या हे करिअर्स वाढत आहेत, म्हणजे लेदर क्रिकेट रुजलं तर काय काय वाढतं आहे आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावर आवश्यक आहे, अशा गोष्टी आहेत. डॉक्टर, आता जाता जाता माझा एक तुमचा संदेश हा सर्वांना, आता हा जे प्रेक्षक बघतायत त्या सर्वांना तुमचा एक संदेश काय असेल?
आपण सर्वांनी ॲक्च्युली कसं आहे, एकीने काम केलं पाहिजे. निदान खेळात तरी आपण कोणी राजकारण आणू नये, कारण आता आपली पिढी जवळजवळ आमची पिढी म्हणा किंवा येत्या 50शी उलटून गेलेली, आता आणखी आपलं आयुष्य किती असणार आहे. म्हणजे जे जुने खेळाडू आहेत त्यांना सांगतो आहे मी विशेषतः संदेश की आता आपल्या जुन्या ज्या हेवेदावे असतील, काही टीम असतात, खेळायचो आम्ही त्यावेळी, तू मला खेळवलं, मी नाही तुला खेळवलं, असं मग किंवा तू कॅप्टन झालास, माझी संधी होती, किंवा इतर आणि आर्थिक बाबी पण असतील, काही पैशाच्या गोष्टी वगैरे, त्या आता सगळ्यांनी विसरून जाव्यात असा माझा पहिला संदेश आहे. आणि आपण सगळ्यांनी एकोप्याने काम करूया. कोण कुठच्या, आता ही जी पिढी आहे ती कोण नाही कोण कुठच्या पक्षामध्ये काम करत असते, पण क्रिकेटला आपण या गोष्टीपासून दूर ठेवूया. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचसं टॅलेंट आहे, नुसतं क्रिकेट नाही, मी बास्केटबॉल पण खेळलेलो आहे आणि बास्केटबॉलसाठी सुद्धा माझं आर्थिक पाठबळ असतं. म्हणजे विशेषतः मी राज्यस्तरावर बास्केटबॉल खेळलेलो आहे. तर सांगायचा मुद्दा आहे की एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मी खेळाबरोबरच सामाजिक जे काम करतो त्याच्यामध्ये आम्ही आमची 10वीची बॅच आहे जी 100 लोकांची ब्रांच आहे, रिजवान शेख त्याचा ॲडमिन आहे आणि विजय भोजने म्हणून आहेत आणि आमची स्मृतीताई शेटे पण आहे, म्हणजे महेश कांदळगावकरांची पत्नी, हां, स्मृती कांदळगावकर,
उद्योजिका.
हां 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 उद्योजिका.
उद्योजिका स्मृती कांदळगावकर.
तर आम्ही कोरोना काळामध्ये आमच्या बॅचच्या मुलांना काही व्यवसाय त्यांचे बंद पडलेले ते चालू करून दिले. त्याच्यामध्ये चिपळूण पूरग्रस्तांना पण आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 2 लाखापर्यंतची धान्य वाटप वगैरे केलं आणि या सगळ्यांमध्ये माझा सहभाग असतो. विशेष मला जी बाब मी ऑब्झर्व केली आहे ती अशी आहे की बरेचसे खेळाडू आहेत, त्याचं सगळे लोक काय अभ्यासात हुशार नसतात, काही खेळात हुशार असतात. म्हणजे आता सचिन तेंडुलकरचंच उदाहरण घ्या, तो काही खेळात हुशार होता, म्हणजे तो खेळातला डॉक्टर आहे. मी जरी डॉक्टर असलो तरी तो खेळातला डॉक्टर आहे. लिएंडर पेस खेळातला डॉक्टर आहे. तर ते असे जे खेळाडू आहेत इतर खेळातले ते पण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात दिग्गज असतात, म्हणजे तो पण ब्रेन वेगळा असतो. पण आपल्याकडे कसं आहे की फक्त खेळाडू म्हणजे फक्त तो वाया गेलेला म्हणजे असं पकडलं जातं. तर मला असं ऑब्झर्वेशन माझं आहे ते बरेचसे नंतर हे खेळाडू फ्रस्ट्रेशनमध्ये जातात, त्यांना पुढे वाव न मिळाल्यामुळे. मग ते गुटखा वगैरे आणि माणिकचंद ते काय असेल अजून काय दारू वगैरे याच्या आहारी जातात, ते व्यसनाच्या आहारी जातात आणि मग त्यांचं ते करिअर संपून जातं. म्हणजे एक उत्कृष्ट खेळाडू आपण त्या व्यवस्थेमार्फत त्याला आपण प्रोत्साहन न पुरवल्यामुळे ते असे खेळाडू फुकट गेलेले बघितलेले आहेत. म्हणजे ते मला कधीकधी खटकतं की हे अशा प्रकारचं पुढची पिढी जी आहे ती जी खेळणारी विशेषतः पिढी आहे त्या एकाच म्हणजे असे खूप क्षेत्र आहेत फोकस करण्यासारखी, पण मी त्या खेळावरच फोकस केलेलं आहे. तर ती त्या पिढीला ते मार्गदर्शन मिळावं. आणि आत्ता मी तुम्हाला सांगतो की 17 वर्षाखालील, 19 वर्षाखालील, 21 वर्ष, 22 वर्षाखालील अशा सगळ्या क्रिकेटमध्ये आता थोडे थोडे पैसे त्या क्रिकेटपटूला मिळतात. म्हणजे 10,000 रुपये तरी मिळतात एका मॅचचे. तर पूर्वी तर काहीच नव्हतं. तर त्यामुळे असे काही बऱ्याचशा खेळाडूंचे हे चारित्र्य म्हणजे चारित्र्य चांगली घडलेली आहेत आणि काही लोकांचे करिअर बरबाद झाली आहेत, काही म्हणजे विशेषतः त्यांना पुढे काही जमलं नसल्यामुळे व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. आणि ते सामाजिक काम म्हणून एक जबाबदारी म्हणून ते पण आपलं सगळ्यांची आवश्यकता आहे. हे मी विशेषतः माझ्या जे सोबत जे खेळलेले क्रिकेट खेळाडू आहेत आणि इतर खेळाबद्दल बास्केटबॉल खेळामधले वगैरे त्या सगळ्यांना मी हे हात जोडून विनंती करतो की कृपया आपण आता याच्यात राजकारण आणू नये. आणि जी मुवमेंट थांबली होती रणजी ट्रॉफी टीम कोकणची नक्की बनू शकते. कारण बघा आता तुम्ही सांगतो तर बडोद्याची टीम ही फक्त 12 तालुक्यांची टीम आहे, जिल्हे पण नाही. पण ते सयाजीराव गायकवाडांच्या वेळेपासून परंपरा चालू आहे 1930पासून. त्याच्यानंतर सौराष्ट्र पण छोटी टीम आहे, झारखंड पण तसं काय मोठा पार्ट नाही आहे, तर बिहारचे 2 भाग झाले आणि बिहारची रणजी ट्रॉफी टीम नाही आहे. कारण का तर इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे तिथे. आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आता आपलं होत चाललं आहे, विशेषतः टर्फचं आणि लेदर बॉलसाठी. आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चरला आता ज्येष्ठ खेळाडूंनी आपल्या सगळ्यांनी जर थोडं थोडं आर्थिक सहकार्य आणि बाकीचं काय जे असेल वेळ थोडा देणं, कारण बरेचसे आता व्यवसायामध्ये सेटल झालेले आहेत, बरेच लोकांची मुलं पण खेळत आहेत, तर ते त्या दृष्टीने आपण थोडं राजकारण व्यतिरिक्त राहून नुसतं आपण खेळावर फोकस करून खिलाडू वृत्तीने आपल्या पुढच्या पिढीला वर कसं आणता येईल याबाबत आपल्या सगळ्यांकडनं माझी फार अपेक्षा आहे आणि मी वेळोवेळी तुमच्या संपर्कात राहीन असं मी ह्या सगळ्यांना सांगतो आहे आणि आपण ते काम करू.
खूप छान डॉक्टर, धन्यवाद तुमचा, तुम्ही वेळ दिलात. आपण जेव्हा आता तुम्ही जो संदेश दिला त्याच्यामध्ये हा संदेश ओव्हरऑल सर्वांना जेव्हा होता तेव्हा डॉक्टरांचा संदेश आता सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि जी आत्ता कुठेतरी एक लेदर बॉल क्रिकेटसाठी किंवा इतर खेळांसाठी जी एक थांबलेली चळवळ होती ती पुन्हा सुरू होऊन कोकणच्या खेळाचं, क्रिकेटचं पुनरुज्जीवन होऊन ते करिअर आणि त्याला गांभीर्याने बघितलं जाणारं करिअर अशाकडे त्याची वाटचाल होत असताना ओव्हरऑल डेव्हलपमेंट व्हावी समाजाची, त्या खेळाडूची आणि त्याच्या अगदी त्याच्या वार्धक्यापर्यंतसुद्धा तो तंदुरुस्त निरामय राहावा ही तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही आता बोलून दाखवली. खूप धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद, धन्यवाद सुयोग. तुमच्या चॅनेलला शुभेच्छा माझ्याकडून. असेच मुलाखती घेत राहा आणि समाजाचं हे तुमचं काम आहे, सामाजिक जबाबदारी तुम्ही निभावताय, त्याबद्दल पण तुमचे आभार.
धन्यवाद.